पहा हाच सिनेमा या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला RESPECT नावाचा चित्रपट रेकमेंड करणार आहे. हा चित्रपट तुमच्या आयुष्यातले 2 तास डिझर्व करतो की नाही हेच मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले आपण वळू चित्रपटाच्या स्टोरीकडे. चित्रपटाची स्टोरी काही अशा प्रकारे आहे, ज्यामध्ये 6 मुलींचं जीवन दाखवलं आहे. ते त्यांच्या जीवनामध्ये एका पर्टिक्युलर प्रॉब्लेम मध्ये सर्व्हाइव्ह करताय, पॅरेंट्समुळे असेल किंवा समाजामुळे असेल, असे सोशल इश्यू दर्शवले आहे. फॉर एक्झाम्पल, या चित्रपटामध्ये पिरियड्स बद्दल जे मिथ आहे की मंदिरात नाही जायचं किंवा सेम सेक्स मॅरेज याबद्दल पण चित्रपटामध्ये सांगितलं आहे. पण अशा वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू त्या चित्रपटामध्ये ऍड्रेस केलेले आहे. या चित्रपटाचे 2 पॉझिटिव्ह पॉईंट आहे आणि 1 निगेटिव्ह पॉईंट आहे. एक पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे त्यांनी ट्रान्झिशन केलेलं आहे, म्हणजेच जे एका स्टोरीमधून दुसऱ्या स्टोरीमधून जाताना जे ट्रान्झिशन आहे ना, ते खूप छान केलेलं आहे. आणि दुसरा पॉईंट म्हणजे सगळ्या कलाकारांची ऍक्टिंग खूप छान होती. आणि एक त्याचा निगेटिव्ह पॉईंट म्हणजे एक घटना सुरू केली ना, सगळ्यांच्या पीओव्हीने दाखवायला पाहिजे होती. असं नाही की म्हणजे 30च मिनिटं तुम्ही एका स्टोरी बद्दल दाखवताय तर दुसरी स्टोरी. सो मला असं पर्सनली वाटतं. तुम्हाला याच्यावर काय वाटतं ते नक्की सांगा. आणि याच्यातला मेमोरेबल मुमेंट म्हणजे जेव्हा एक शाळेतली मुलगी तिच्या पिरियड्स डे सेलिब्रेशन बद्दल बोलते, त्या पोरीची जी डायलॉग डिलिव्हरी होती ती खूप छान होती. म्हणजे 1 नंबर. मी या चित्रपटाला अराउंड 4 स्टार देईल. एक स्टोरीला घेऊन पूर्ण चित्रपट बनवायला पाहिजे होता, यासाठी चित्रपटाचा मी 1 स्टार कट केलेला आहे. तुम्ही हा चित्रपट नक्कीच बघा आणि तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.